नमस्कार. आजची सकाळ महाराष्ट्रासाठी अत्यंत धक्कादायक आणि दुःखद ठरली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांचे आज सकाळी एका भीषण विमान अपघातात निधन झाले आहे. बारामती येथील विमानतळावर लँडिंग करताना ही दुर्दैवी घटना घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज सकाळी आठ पंचेचाळीसच्या सुमारास हे खाजगी विमान मुंबईवरून बारामतीला पोहोचले होते. मात्र लँडिंगच्या वेळी तांत्रिक बिघाडामुळे किंवा खराब हवामानामुळे विमानाचा ताबा सुटला आणि धावपट्टीच्या जवळच हा अपघात झाला. दुर्दैवानं या अपघातात अजित पवार यांच्यासह विमानातील दोन्ही वैमानिक आणि तीन सुरक्षा रक्षकांचा जागीच मृत्यू झाल्याचे वृत्त आहे. आज बारामतीमध्ये होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजितदादांच्या काही महत्त्वाच्या सभा होत्या. आपल्या लाडक्या नेत्याचे स्वागत करण्यासाठी कार्यकर्ते विमानतळाबाहेर जमले होते, पण त्याऐवजी या अपघाताच्या बातमीने सर्वांनाच हादरवून सोडले आहे. पहाटेपासून कामाला लागणारा स्पष्टवक्ता आणि राज्याच्या राजकारणावर मजबूत पकड असणारा नेता काळानं हिरावून नेल्याने संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला आहे. सध्या घटनास्थळी बचावकार्य सुरू असून पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी तिथे पोहोचले आहेत. अजित पवार यांच्या निधनामुळे राज्याच्या राजकारणात कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. आम्ही या घटनेचा पुढील तपशील तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ईश्वर अजितदादांच्या आत्म्यास शांती देवो हीच प्रार्थना. ओम शांती.